म्हणजे पक्ष वाढवणारे कार्यकर्ते मग ते साहेब असतील डावखरे असतील त्याच्यानंतर गणेश नाईक असतील हे सगळे सोडून गेले तेव्हा जितेंद्र आव्हाडांना कळलं नाही आणि भारतीय भाजपच्या आणि आर एस एच्या गोटात काय चालतं हे आव्हाडांना कळतं हे रिश्ता क्या केला खरं तर जितेंद्र आवाडे यांनी काल अजित पवारांवरती टीका अर्थात तुमच्या संपूर्ण पक्षावरती टीका करत त्यांनी टीका केली की बा तुमचे जे नेते आहेत खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या तिकिटावरती लढतील नाही त्यांनी हे पण म्हटले आतली गोष्ट माहीत झाली असं काहीतरी बोललेत नाही ते संघाच्या बैठकीत नाही मला एक प्रश्न असा पडला की ठाण्यातले ज्येष्ठ म्हणजे पक्ष वाढवणारे कार्यकर्ते मग ते परांजपे साहेब असतील डावखरे असतील त्याच्यानंतर गणेश नाईक असतील हे सगळे सोडून गेले तेव्हा जितेंद्र आव्हाडांना कळलं नाही आणि भारतीय भाजपच्या आणि आर एस एसच्या गोटात काय चालतं हे आवाडांना कळतं हे रिश्ता क्या केला तर आहे म्हणजे हे काय संबंध आहेत हे समजून घेतले पाहिजे त्याच्यामुळे आवाडांनी नेमकं कित कोण्या टाईमला वक्तव्य केलं ते महत्त्वाचं आहे शेवटी मला तर असं कळलं की त्यांनी दादांची पण मिमिक्री वगैरे केली असं आहे की आमचे पक्ष आम्हाला खूप बंधनं आणतं मिमिक्री कशी करतात हे आम्हालाही माहित आहे योग्य वेळी आम्ही त्याचं उत्तर देऊ परंतु जितेंद्र आव्हाड यांनी खर तर भाजप आणि संघाची एक बैठक झाली त्या बैठकीमध्ये जे डाग लागलेले नेते आहेत त्यांना कुठेतरी बाजूला सारून पुढची निवडणूक भाजपने लढवावी अशी माहिती त्यांनी समोर आणली आहे आणि त्यांनी तुमच्या पक्षावर नाही नाही मग हे बेदाग आहेत का हे पहिले पाहिलं पाहिजे काय की चल माय बेवफासई तू आपली वफा तो साबित कर असं आहे की ठाण्याच्या परिसरातली लोक जे पक्ष वाढवला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हो ते सोडून गेले ते आवडांना माहीत होत नाही मी तेच म्हणतोय आणि संघाच्या गोटात काय चालतं हे त्यांना माहीत होतं म्हणून म्हटलं की रिश्ता क्या केल्याचा आहे नेमकं महाराष्ट्राला कळू द्या ना तुमचं ढोंगी पुरोगामित्व काय ते हे कळू द्या राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल सर मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका